श्री गुरुदेव जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान तसेच स्वस्वरूप संप्रदाय यांच्या वतीने आपण आजपासून म्हणजे दहा फेब्रुवारीपासून ते पंचवीस फेब्रुवारीपर्यंत आपण पाच राज्यांमध्ये, महाराष्ट्रासहित पाच राज्य, ज्याच्यामध्ये गोवा आहे, गुजरात आहे, मध्य प्रदेश आहे, तेलंगणा आहे, छत्तीसगड आहे, या राज्यांमध्ये निरनिराळ्या ठिकाणी आपण एकूण आठशे चौपन्न कॅम्पचे आपण व्यवस्था केलेली आहे रक्तसंकलन करण्यासाठी. आणि या एकूण सहा राज्यांमध्ये जे रक्तसंकलन होणार आहे हे रक्तसंकलन गव्हर्नमेंटसाठी जे रक्तपेढ्या आहेत त्यांच्या उपयोगामध्ये येणार आहे. असाच प्रयत्न दोन हजार सोळा साली पण केला होता, ज्यावेळी जगद्गुरु श्रींचे पन्नासवा जन्मोत्सव होता, त्यानिमित्ताने आपण जे भारतीय सेना आहे या सेनेसाठी खास आपल्याला त्यांना रक्तदान करायचं होतं आणि त्यावेळी पण आपण पन्नास हजाराहून जास्त रक्तकुपिकांचं आपण संकलन त्या ठिकाणी करून दिलं होतं. या उपक्रमामार्फत सुद्धा जवळजवळ एक लाख रक्तकुपिकांचं संकलन होणार आहे या सहा राज्यांमधून आणि जे आठशे चौपन्न कॅम्प आहेत त्यामधून. यात खरं श्रेय आहे ते स्वस्वरूप संप्रदायाचे जे आमचे कार्यकर्ते आहेत, या कार्यकर्त्यांनी अतिशय मेहनत घेतलेली आहे आणि गेल्या पंचवीस वर्षापासून आपण रक्त संकलन करण्याचा उपक्रम वेळोवेळी राबवलेलाच आहे. पण हल्ली आपण दोन हजार सोळा पासून ते विशेष पद्धतीने राबवतो, सर्वत्र सर्व राज्यांमध्ये राबवण्याचा आपण प्रयत्न करतो. आणि स्वस्वरूप संप्रदायाचे कार्यकर्ते हे अ, सेवे कार्यामध्ये जे जिथे जिथे सेवा आपण करत असतो त्या कार्यांमध्ये त्यांचा नेहमी सहभाग असतो. त्याच्या पाठीमागे त्यांची सेवा करण्यापाठीमागे भक्ती हा विचार जास्त आहे आणि ते स्वामीजींकडून आलेला प्रत्येक आदेश हा तो एक भक्ती आणि ती साधना म्हणूनच पाहत असतात. त्यामुळे हे सहज शक्य होतं आणि गव्हर्नमेंटनेही चांगल्या पद्धतीचं सहकार्य केलेलं आहे. डॉक्टर्स असतील, नर्स असतील, त्यांचा स्टाफ असेल, यांनी शासनानेही चांगल्या प्रकारे हा उपक्रम होण्यासाठी मदत केलेली आहे. तर मी पुन्हा एकदा सगळ्यांचं शासनाचे तसेच स्वस्वरूप आमच्या संप्रदायाचे जे काही कार्यकर्ते आहेत, जिल्हाध्यक्ष, निरीक्षक, पदाधिकारी, या सगळ्यांचंच कौतुक करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो की हा उपक्रम त्यांनी जो हाती घेतलेला आहे हा राष्ट्रसेवा या दृष्टीचाच तो उपक्रम आहे आणि यातून रक्तदानातून राष्ट्राची आपण सेवा करतोय. कारण रक्तदान करणं हे प्रत्येक माणसाला गरजेचं आहे. आज रक्ताशी निगडीत असलेल्या सर्व गोष्टी किंवा जे आजार, आरोग्य हा सर्व रक्ताशी निगडीत आहेत आणि त्यामुळे एक वेळ आपण पैसे देऊ शकतो, पण रक्त देणं हे एवढं सोपं नाही आहे. आणि हे आध्यात्मिक धारणेतून, आध्यात्मिक भावनेतून देतो, त्यामुळे ह्या रक्ताचा परिणाम पण त्या रक्तामध्ये पण सात्विकता आहे हेही लक्षात घेतलं पाहिजे. आणि याच्यातून परस्पर स्नेह, बंधुभाव, त्यानंतर आपुलकी, सर्वधर्म समभाव, कुठेतरी याही मूल्यांचा आपण ह्या रक्तदानामधून विचार करत चाललेलो आहोत की आपण जे काही इथे आहोत हे सर्वजण एक आहोत आणि सगळेजण आपण मानव जातीच्या मानव जातीच्या कल्याणासाठी कार्यरत आहोत. हाही एक संदेश याच्यातून, या रक्तदानाच्या अभियानातून आणि ह्या कॅम्प्समधून समाजाला आम्ही देण्याचा प्रयत्न करत आहोत. दोन हजार तीन साली सुद्धा नाशिक येथे ज्यावेळी कुंभमेळा झाला होता त्यावेळी फक्त आठ तासामध्ये आपण जवळजवळ दहा हजारहून अधिक रक्तकुपिकांचं संकलन केलं होतं. असे वेळोवेळी ज्या ज्यावेळी समाजाला गरज असेल किंवा कधी कधी संप्रदायाच्या वतीने आम्ही निरनिराळे कार्यक्रम राबवत असतो, त्या कार्यक्रमामधून सुद्धा किंवा जिल्हा लेवलला सुद्धा आमचे जे काही कार्यक्रम होत असतात, अशा वेगवेगळ्या ठिकाणी आपण हे रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे या अनुषंगाने आपण ही अशी रक्तदानाची सेवा करत असतो. आणि तसंच आजचा हा जो काही आमचा संकल्प आहे हा खास करून समाजाला एक संदेश द्यायचा आहे की आपण सगळे एक आहोत, आपल्यामधलं वैमनस्य निघून जावं आणि त्या अनुषंगाने सुद्धा आपण हा उपक्रम मोठ्या स्वरूपात करत आहोत. तर सगळ्यांना शुभेच्छा आणि माझा आशीर्वाद. श्री गुरुदेव.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा टाइम्स डिजिटल.